माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. पाड्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता तुम्ही पॅचला अतिशय चांगल्या प्रकारच्या अशा पाड्या आणि मोठ्या मापाच्या आहेत, तुम्ही बघू शकता. दोन्ही पण पाड्या सेमच आहेत. बघा ही किती वर्ष आहे पाडे? किती वर्ष आहे पाडे?
ते नऊ नऊ महिने पडे.
नऊ नऊ. बघा नऊ नऊ महिन्याच्या दोन्ही पण पाड्या आहेत आणि दिसायला सारख्याच आहेत दोन्ही पण. जोडा जबरदस्त असा आहे. मालकाला त्याची माहिती आपण विचारून घेऊया. काय मागणी झाली काही नाही का?
नाही झाले अजून.
किंमत काय सांगताय जोड्याच?
काय
चाळीस हजार. काय व्यवहारा बसल्यानंतर कमी जास्त होतील का?
हो करू.
बघा जोड्याचं चाळीस हजार रुपये मालकाने सांगितलेलं आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर सुद्धा ह्याच्यामध्ये थोडेफार कमी जास्त होतील. बघा पॅचला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारच्या दोन्ही पण पाड्या आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण त्यांच्याकडून नाव आणि मोबाईल नंबर घेऊया. नाव काय तुम
जनार्दन श्रीराम.
गाव?
लक्ष्मी एवढे.
लक्ष्मी दैवडे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो एक पंच्याऐंशी त्र्याऐंशी झिरो एक पंच्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो एक पंच्याऐंशी त्र्याऐंशी. बघा पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. बघा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे, पॅचला सुद्धा चांगले आहे. फिरून बघूया, मालकाला याची माहिती विचारूया. हे किती वर्षाचा आहे? हा अकरा महिन्याचा आहे. बघा वर्ष सुद्धा अजून याला पूर्ण झालेलं नाही. एक वर्ष सुद्धा पूर्ण झालेलं नाही, एक महिना कमी.
माझावर आहे.
माझा आले का?
शेपूट बघाय भरला की नाही?
बर.
काय मी शान लावलंय का त्याला?
बघा काय मागणी झाली काय? मागणी
मग आता बाजार आहे.
किती मागणी झाली
काय आता हे बघा कशी मागते ती, बाजार आहे.
तरी पण
अठरा एकोणीस पर्यंत मागते ते.
अठरा एकोणीस पर्यंत मागते. तुम्ही किती म्हणताय?
वीसला वडली नाही.
बघा, मालक म्हणतायत वीस हजार आली तर देऊया. अठरा हजार रुपये मागणी झालेली आहे याची. बघा, पॅचला अतिशय चांगल्या प्रकारची आणि मजबूत अशी ही पाडी आहे. पाहिजे असेल तर तुम्ही मालकाशी कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
खुडूस.
तालुका?
माळशिरस.
माळशिरस. अ, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव एकोणसत्तर त्र्याहत्तर.
सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव एकोणसत्तर त्र्याहत्तर. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आता आपण अ, ही अ, मोठ्या मापाचे अ, जर्शीमध्ये ही मोडते अ, ही पाडी आपण आता कव्हर करणार आहोत. काय मागणी झाली का हो ही? मागणी झाली आहे
झाले वीस पर्यंत.
किती? वीस पर्यंत. तुम्ही किती म्हणताय?
बावीस.
अ, मालकाने बावीस हजार रुपयाची किंमत सांगितलेली आहे, तुम्ही बघू शकता.
वासनाचं कोण
गाव कोणतं आहे? गाव?
गाव कोळा.
हा, गोळ.
कोळा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. आता हे दोन्ही पण पाड्या आता आपण कव्हर करणार आहोत, तुम्ही बघू शकता. मालकाला दोन्ही पण पाड्यांची माहिती विचारून घेऊया. एक शिंगटे आहे आणि दोन्ही पण शिंगटे आहेत, तुम्ही बघू शकता. तर गिरायक आलेला आहे, बघू शकता. जोड्याचं किती सांगितलं?
जोडीचं शेतकरी आहे का तुम्ही? काय जमवून देऊ त्याला काय?
हा, तरी किती सांगितलं दोन्हीचं?
आता आम्ही सांगणार सांगतोय मग सत्तर ऐंशी सांगतोय.
सांगताना सत्तर ऐंशी हजार सांगताय.
सांगतो सत्तर तर सांगतोय आम्ही. बरं, पाळणार आम्ही चा ह्याच्या देणार.
बघा, मालक म्हणतात शेतकरी असेल तर शेतकऱ्याला व्यवस्थित जमवून देऊया, आज हा व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त करूया असं सुद्धा म्हणतायत मालक.
या बसत जमवून देऊ.
गाव कोणतं आहे तुमचं?
दहेगाव नात्यामध्ये बसलो तुमचं.
दहेगाव. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. नाव काय?
गुणवंत साळवे.
हा, मोबाईल नंबर?
सत्तर अडतीस एकोणसाठ
सत्तर अडोतीस एकोणसत्तर एकोणसाठ सत्तर पंच्याहत्तर.
एकोणसाठ सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर
मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
सत्तर अडतीस एकोणसाठ एकोणसाठ सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर अडोतीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही पाडी आता आपण कव्हर करतोय. ही किती महिन्याची?
आठ नऊ महिने.
आठ ते नऊ महिन्याची पाडी म्हणतात मालक. काय मागणी झाली का हिची?
हा,
मागणी झाली का काय?
नाही.
अजून याची मागणी झाली नाही. किंमत काय सांगता हिची?
सतरा.
सतरा हजार. बघा, आजोबा म्हणतात सतरा हजार रुपये. आजोबाकडे मोबाईल नाहीये, तुम्ही बघू शकता. सतरा हजार किंमत सांगतात, अजून हिची मागणी झाली नाही.
आता आपण ही शिंगटी पाडी कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला माहिती विचारून घेऊया. पॅचला सुद्धा चांगली आहे. किती महिने देऊ? किती महिने
काय ते जोडदाराचे आहे हे लागलाय.
ते? किती एका वर्षाचे का?
हा, एका वर्षात
एक वर्ष झाले का?
झालंय वर्ष झालं.
बघा, वर्ष पूर्ण झालेले म्हणतायत. गाव कोणतं आहे तुमचं?
झरे.
झरे, तालुका
मग हे आपलं सांग हे सांगली सांगली नाही अजून.
सांगोला. काय मागणी झाली का? त्याला मागणी झालेली नाही. आता आपण ही पाडी कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मोठी आहे. काय मागणी झाली का ही?
मागते सात आठ हजार.
सात आठ हजारला. तुम्ही काय सांगताय?
दहा हजार.
दहा हजार रुपये. बघा, सात आठ हजार रुपयाला हिची मागणी झालेली आहे. मालक म्हणतायत दहा हजार रुपये आले तर देऊया. बघा, तुम्ही पूर्णपणे बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं? मोहोळ. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश देशमुख.
सतीश पेशवे.
सतीश देशमुख, सतीश पंडित देशमुख.
हम्म मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदुसष्ट
सदुसष्ट एकोणनव्वद एकावन्न एकावन्न.
एकोणनव्वद एकावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.